हाय फ्रेंड, माझं नाव सखाराम आहे. माझं वय 30 वर्षे झालं होतं. मी वयाच्या 25व्या वर्षापासून लग्नासाठी मुलगी पाहत होतो, पण मला काही मुलगी मिळालीच नाही. कारण मी एखाद्या नोकरीस नव्हतो किंवा माझ्याकडे फार शेतजमीन नव्हती. यामुळे मुलीकडचे माझ्यावर नाराज असायचे. पण आम्ही काहीतरी उद्योगधंदा पण आपण काहीतरी उद्योगधंदा करायला पाहिजे. म्हणून मी एका छोट्या शहरामध्ये एका घरामध्ये एका बंगल्यामध्ये नोकरदार म्हणून राहत होतो. घरातील मला सर्व कामे जमत होती. मला स्वयंपाकसुद्धा येत असे. यामुळे मालक माझ्यावर खूप खुश होते. आमचे मालक मोहनराव एका कंपनीत मॅनेजर होते. ते सकाळी 9 वाजता कामावर जात असत व संध्याकाळी 7 वाजता घरी येत असत. यावेळी फक्त मालकीणच घरी असायची. मालकिणीचे वय 30 वर्षे होते, म्हणजे ती बरोबर माझ्याच वयाची होती. मालकिणीला मी वहिनी म्हणत असे. ती दिसायला खूप सुंदर व चांगली जाडजूड बाई होती. पण घरामध्ये त्या दोघांचं सतत कोणत्या ना कोणत्या कारणावरून भांडण होत असे. यामुळे बराच वेळा मी ते मिटवत असे. एक दिवस मालकिणीने मला जवळ बोलावले आणि म्हणाली, काय सांगू सखाराम, मला तुला काही मला सांगायला सुद्धा तुला लाज वाटत आहे. माझा नवरा कंपनीत मोठ्या कामावर आहे. आमच्याकडे पैसाही भरपूर आहे. घरात नोकर आहे. पण माझा नवरा माझी ती इच्छा पूर्णच करत नाही. त्या कामासाठी तो फार थकलेला असतो. त्या कामात मला खूप इंटरेस्ट आहे. यामुळे आमच्यात सतत भांडणं होतात. असं ती माझ्याशी फारच मनापासून बोलत होती. पण मला वाटायचं आपण नोकर आहोत, त्या दोघांचं त्यासाठी बरं झालं तर चांगलंच होईल, असं सुरुवातीला मला वाटलं होतं. पण नंतर मनात विचार आला की आपणही बिना लग्नाचे आहोत, आपल्याला एखादा चान्स मिळाला तर चांगलंच होईल, असा विचार माझ्या मनात येऊ लागला होता. मालकिनीच्या मनातही तो विचार हळूहळू येऊ लागला होता. यामुळे ती फार दाट मला काहीतरी काम सांगायची आणि अतिशय जवळ बोलवायची. एके दिवशी मालक कामावर निघून गेले आणि थोड्याच वेळात तिने मला बंगल्याच्या रूममध्ये बोलावले. त्या दिवशी खूपच सुंदर दिसत होती. मी मात्र गावाकडचा गावरान पोरगा होतो. तिने सुरुवातीला माझ्याकडे पाहिले आणि म्हणाली, हे बघ सखाराम, मी तुला त्या कामासाठी एक संधी देणार आहे, पण हे आपल्यातील संबंध तू कोणालाही सांगू नकोस किंवा माहीत झाले नाही पाहिजे. तसं तुझंही लग्न झालेलं नाही, यामुळे तुला त्याचा काही अनुभव नाही. मी तुला सारं शिकवते, चल माझ्या बेडकडे. असं म्हणून तिने मला तिच्या मोठ्या मोठ्या बेडवर आणलं आणि म्हणाली, आता त्या कामासाठी तयार हो. तिचं रूप पाहून बराच वेळा माझं पडलं होतं. आमचं बराच वेळ चालावं म्हणून एका तेलाचा वापर तिने केला होता. मग पुढील 2 तास मालकिनीने माझ्याकडून ते काम करून घेतलं होतं. मी देखील त्या कामाने खूप सुखी झालो होतो. पहिल्यांदाच मला ते मिळाल्यामुळे माझ्या चेहऱ्यावरचे हास्यच फुलले होते.
त्या दिवशी मी मालकिणीला समाधानी केल्यामुळे तिला ते फार आवडलं होतं. यामुळे काही दिवसातच त्यांच्या घरातील दोघांचं भांडणं कमी झाले होते. कारण ती रोज दुपारी तिचा नवरा गेला की माझ्यासारख्या गावरान नोकराकडून तिची सेवा करून घ्यायची. काही दिवसांनी आमच्यातील ते संबंध खूप वाढले होते. पण तिने तिच्या नवऱ्याला त्याचा संशय येऊ दिला नाही. तो निघून गेला की बाहेरच्यांनाही काही दिसत नव्हतं, कारण तो बंगला खूप मोठा होता आणि त्यामध्ये मालकिणीसोबत मी चांगलीच मजा करत होतो. यामुळे लग्नाचा विषय माझ्या डोक्यातून हळूहळू निघून चालला होता, कारण ते समाधान मला रोज मिळत होतं.